घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 1 सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे जानकी गणपती बाप्पाचं आता विसर्जनाचा दिवस असतो आणि विसर्जनाची आरती चालू असते. जानकी गणपती बाप्पाकडे दोनच मागणी मागत असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऐश्वर्या या घराची प्रॉपर्टी जी काही लुटण्याचा प्रयत्न करत आहे ती प्रॉपर्टी तिला आता लुटू देऊ नकोस, ते पेपर मला लवकरात लवकर सापडू दे आणि दुसरं म्हणजे माझी आई जिथे कुठे असेल तिथे तिला सुखरूप ठेव, हे देवाकडे मागत असताना मग आता इकडे ऋषिकेश येतो आणि जानकी झाली का सगळी तयारी? तोपर्यंत नानासाहेब म्हणतात चला सगळेजण आले का? त्यावरती अवंतिका म्हणते हो बाकी सगळे आलेले आहेत, पण आता गुलाबदादा बोलवायला गेले ते म्हणजे ऐश्वर्याला. इकडे आता जानकीच्या डोक्यामध्ये फक्त दोनच गोष्टी, माझी आई कशी असेल आणि प्रॉपर्टीचे पेपर लवकरात लवकर सापडू दे. बरं हे सगळं चालू असताना गुलाब खाली येतो आणि ऐश्वर्या वहिनींची तब्येत थोडी बरी नाही आहे, तर त्या म्हटल्यात की तुम्ही पूजन करून घ्या, त्या काही येणार नाहीयेत असं म्हणायला लागतो. त्यावरती मग आता नानासाहेब म्हणतात ठीक आहे ठीक आहे चला आता कुणीही थांबण्याची काहीच गरज नाहीये, चला पटापटा सगळ्यांनी पूजन करून घ्या असं म्हणत नानासाहेब पूजन करण्यासाठी सगळ्यांना सांगायला लागतात. मग सगळेजण आता गणपतीच्या विसर्जनाची आरती सुरू करतात आणि छानपैकी आरती सुरू असताना जानकीच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की कसं काय करू, काय करू जेणेकरून मला आता लवकरात लवकर ते पेपर सापडतील. गणपती बाप्पा तूच मला काहीतरी मार्ग दाखव की ऐश्वर्याने प्रॉपर्टीचे पेपर कुठे ठेवलेले आहेत ते, तो मार्ग तू दाखवत नाहीस तोपर्यंत मला आता चैन पडणार नाहीये. प्रॉपर्टीचे पेपर जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत मला आता कशा कशात मन लागणार नाही असं आता जानकी म्हणत असते. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे गणपती बाप्पाच खूप मोठी युक्ती करतो. इकडे जानकीच्या आईची पोवळ्याची माळ ज्या वेळेला जानकीला पोलिसांनी दिलेली असते त्याच वेळेला ती माळ आता आपल्या हातामध्ये घेऊन जानकीने गणपती बाप्पाच्या इथे ठेवलेली असते, जेणेकरून आपली आई आपल्याला लवकरात लवकर भेटेल आणि गणपती बाप्पाकडे या सगळ्यासाठी आपल्याला साकडं घालता येईल. या कारणास्तव तिने ती माळ ठेवलेली असते गणपती बाप्पाच्या इथे. ज्या वेळेला गणपती बाप्पाच्या इथे ती माळ ठेवलेली असते आणि त्याच वेळेला गणपती बाप्पाचा उंदीर, तो उंदीर आता अचानकपणे ती माळ घेतो आणि ती माळ घेऊन ताबडतोब तो उंदीर आता तिकडून जात असतो. ज्या वेळेला ती माळ घेऊन तो उंदीर जातो त्यावेळेला जानकी पाहते की ती माळ कुठे तो नेतोय, म्हणून आता इकडे बाकी सगळ्यांचं काम तर आरतीचं चालू असतं, पण बाकी सगळे ज्या वेळेला आरतीचं काम करत असतात आणि त्याच वेळेला जानकी त्याच्या मागोमाग उंदराच्या मागोमाग स्टोअर रूमच्या दिशेने जायला लागते. इकडे सगळ्या जणांची आरती चालू असते, कोणाचंच लक्ष जानकीकडे नसतं. मग जानकी मात्र त्या उंदराच्या मागे आईची माळ आता कुठे नेतोय तो म्हणून पाहण्यासाठी त्याच्या मागे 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 ज्या वेळेला जायला लागते त्यावेळेला तिला आता ते प्रॉपर्टीचे पेपर भेटतात. प्रॉपर्टीचे पेपर भेटल्यावरती तिला खूपच आनंद होतो आणि ऐश्वर्याने प्रॉपर्टीचे पेपर आता इथे आणून ठेवले होते का या ऐश्वर्याला तर, असं म्हणत आता इकडे जानकी ते पेपर घेते. खरंच गणपती बाप्पा, तूच या सगळ्यामध्ये आम्हाला आता मार्ग दाखवलेला आहेस. खरंच तुझं किती कौतुक करू आणि किती आभार मानू तेच मला काही कळत नाहीये, असं आता म्हणायला लागते. त्यानंतर ती विचार करते, आत्ताच्या आत्ता हे प्रॉपर्टीचे पेपर इथून मला हलवायला पाहिजेत, जेणेकरून प्रॉपर्टीचे पेपर इथून हलवल्याशिवाय मला आता या सगळ्यामध्ये काही पुढे करता येत नाहीये. मग आता जानकी ते प्रॉपर्टीचे पेपर घेऊन बाहेर पडते. इकडे तोपर्यंत गणपती बाप्पाची आरती चालू असते. जानकी विचार करते, काहीही झालं तरी या ऐश्वर्याने आज जे काही केलेलं आहे ना, त्यानंतर तिला धडा शिकवणं गरजेचंच आहे, असं म्हणत ती पुन्हा एकदा प्रॉपर्टीचे पेपर सेफ ठिकाणी ठेवून आरतीच्या इकडे येते. सगळेजण आरती करत असतात आणि तोपर्यंत ऐश्वर्यासुद्धा आता येऊन उभी राहिलेली असते. सुमित्रा म्हणत असते, काय ऐश्वर्या अजूनही खाली आलेली नाही आहे का? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही आई, मी आलेली आहे खाली. मला माहिती आहे की सगळेजण इकडे आहेत पण मी इथे नाही, म्हणून तुमचा हिरमोड होणार, म्हणूनच मी धावत पळत इकडे आले फक्त तुमच्यासाठी आई, असं म्हणत ऐश्वर्या नाटकीपणा करायला लागते आणि ती आता इकडे आलेली असते. सुमित्रा म्हणते, चला चला सगळ्यांनी आता इकडे औक्षण करून घ्या आणि त्यानंतर गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. ऐश्वर्या तू येशील ना विसर्जनाला? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, नाही आई, मी काही विसर्जनासाठी येणार नाही आहे, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सुमित्रा सांगायला लागते, का गं? यावरती ती म्हणते, नाही मला अजूनही तसं काही बरं वाटत नाही आहे, त्यामुळे मी आता औक्षणा म्हणजे मी आता विसर्जनासाठी येणार नाही, मला समजून घ्याल तुम्ही, असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सुमित्रा सांगते, ठीक आहे, तुला जर का त्रास होत असेल तर नको येऊ, तू कर घरी आराम, असं म्हणत सुमित्रा तिला आता औक्षणासाठी येऊन म्हणजे आपल्या इकडे गणपती विसर्जनासाठी येऊ नको असं सांगायला लागते. आणि त्यानंतर ऐश्वर्या खुश होते. सगळ्यांना वाटत असेल की मला सारंगचं दुःख आहे, मला किती त्रास होतोय, पण प्रत्येकाला आता इकडे धडा शिकवल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही आहे, असा ती विचार करायला लागते. आता इकडे एकदा का ते प्रॉपर्टीचे पेपर मी त्या माणसाला नेऊन दिले, हीच ती वेळ आहे. आता घरातली सगळी मंडळी बाहेर जातील. घरातली सगळी मंडळी बाहेर गेल्यावरती मी हे प्रॉपर्टीचे पेपर त्या माणसाला नेऊन देते, जेणेकरून लगेचच ही रणदिव्यांची प्रॉपर्टी त्याच्या नावावरती ट्रान्सफर होईल आणि मला मला आता 50 कोटी भेटतील. चला, गणपतीचा आता इकडे हा मोदक फुटला आणि गणपती उठला, असं ती विचार करायला लागते. तोपर्यंत जानकी आता विसर्जनाचं पूजन करते आणि त्यानंतर बाप्पा हलवला जातो. बाप्पा हलवून आता विसर्जन करत असताना जानकी सांगते, खरंच बाप्पा तुझ्यावरती जो विश्वास टाकला तो विश्वास तू सार्थकी लावलास. तू आम्हाला खूप मोठ्या संकटातून वाचवलेला आहेस. या रणदिव्यांना बेघर होण्यापासून वाचवले आहेस. रणदिव्यांच्या वरती आलेलं संकट आज खूप मोठ्या ह्याने टळलेलं आहे, असं आता जानकी बोलायला लागते. इकडे तोपर्यंत बाप्पाला उठवलं जातं आणि बाप्पाचं विसर्जनासाठी सगळेजण मिरवणुकीला निघतात. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या रूममध्ये येते आणि ते काही नाही आहे, ज्या ठिकाणी प्रॉपर्टीचे पेपर मी ठेवलेले आहेत ते प्रॉपर्टीचे पेपर मला आत्ताच्या आत्ता हलवले पाहिजे, जेणेकरून त्या माणसाला ते पेपर देऊन मला इथून ताबडतोब आता पैसे घेतले पाहिजेत आणि या रणदिव्यांना अख्ख्या आयुष्यातून उठवलं पाहिजे, असा ती विचार करत असते. एकदा का सगळे प्रॉपर्टी त्या माणसाच्या हातात गेली की 50 कोटी, 50 कोटी ही काही छोटी अमाऊंट नाही आहे. या 50 कोटी घेऊन आता मी मी या कुटुंबाला बर्बाद केल्याशिवाय राहणार नाही. मग ती लगेचच त्या माणसाला मेसेज करते, मग मी प्रॉपर्टीचे पेपर घेऊन तिकडे येते आहे आणि तुम्ही तुम्ही तयार राहा ते प्रॉपर्टीचे पेपर घेऊन मला पैसे द्यायला. इकडे तोपर्यंत जानकी आपल्या नेहमीच्या ठिकाणी येते आणि सगळ्यांना प्रॉपर्टीचे पेपर दाखवते आणि ती सांगायला लागते, हे घ्या हे प्रॉपर्टीचे पेपर. असं म्हटल्यावर ती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावरती सारंग, सौमित्र आणि ऋषिकेश, काय आपल्या घराच्या प्रॉपर्टीचे पेपर? खरंच जानकी, हे आपल्या घराच्या प्रॉपर्टीचे पेपर आहेत? कुणालाही या गोष्टींवरती विश्वासच बसत नसतो की हे आपल्या घरचे प्रॉपर्टीचे पेपर आहेत. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे जानकी ते पेपर प्रत्येकाच्या हातात देते आणि त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, जानकी कुठे सापडले हे तुला पेपर? कुठे होते? आम्हाला तर काही कळतच नाही आहे की जादू झाली तरी कशी. त्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, जादू म्हणजे जादू खूप मोठी घडलेली आहे आणि हे संकट आपल्यावरचं हरण्यासाठी गणपती बाप्पांनी साक्षात मदत केलेली आहे. आता कुणालाच कळत नाही की गणपती बाप्पांनी मदत केली, जानकी कशाबद्दल बोलत आहे. मग त्यानंतर जानकी सांगायला लागते, हो गणपती बाप्पानेच आपली मदत केलेली आहे. आणि त्यावरती जानकी सांगते, ज्या वेळेला आपण गणपतीचं औक्षण करत होतो, गणपतीची आरती म्हणत होतो आणि त्याच वेळेला एका उंदराने माझ्या आईची माळ घेऊन स्टोर रूममध्ये गेला आणि तो स्टोर रूममध्ये ज्या वेळेला गेला त्यावेळेला मी त्याच्या मागे मागे गेले आणि मागे जाऊन आता इकडे मला त्याने बरोबर त्या प्रॉपर्टीच्या पेपरपर्यंतच पोहोचवलं. प्रॉपर्टीच्या पेपरपर्यंत पोहोचवत त्यांनी आता मला बरोबररित्या तिथपर्यंत नेलं आणि त्यानंतर त्यानंतर मग आता मला ते पेपर सापडले. खरंच गणपती बाप्पाची आपल्यावरती निस्सीम कृपा आहे आणि त्याचमुळे त्याचमुळे गणपती बाप्पा आपल्याला या सगळ्यामध्ये आता खूप खूप रित्या मनापासून आता इकडे हे करतोय, हेच महत्त्वाचं. गणपती बाप्पा मोरया असं म्हणत सगळेच जण आता इकडे खूप खुश होतात आणि त्यानंतर गणपती बाप्पाचं इकडे आता आभार मानायला लागतात. सारंग म्हणतो, चला मग आता काय बाकी आहे, आत्ताच्या आत्ता आपण जाऊ आणि त्या ऐश्वर्याला आत्तापर्यंत जे काही घडलं त्याच्यामध्ये आता तुला आम्ही सोडणार नाही असं सांगूया, चला लवकरात लवकर आपण जाऊया असं आता म्हणायला लागतात. त्यापर्यंत इकडे सांगायला लागतो सौमित्र, नाही नाही, ऐक सारंग, असा आतताईपणा करून चालणार नाही आहे. आपल्याला व्यवस्थितरित्या सगळी मांडणी करायला लागेल आणि ती मांडणी व्यवस्थितरित्या केल्यावरती मगच मगच आपल्याला हे सगळं करायला लागेल, तिच्यावरती ॲक्शन. सारंग म्हणतो, म्हणजे काय, आता अजून काय बाकी करायचं राहिलेलं आहे? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, म्हणजे जानकी म्हणायला लागते, हो हे तर सगळं ठीक आहे. यावरती सारंगला आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, हे बघ सारंग, आपण काय करूया, ओरिजिनली आपण जी काही प्रॉपर्टीचे विल बनवले ते विलचं एक बाजू एक हे असते ती म्हणजे पोलिसांकडे. तर आता पोलिसांना आपण हे दाखवायचं, पोलिसांना ही विल दाखवायची की ऐश्वर्याने खोटी विल बनवलेली आहे. हे जर का आपण पोलिसांना दाखवलं तर पोलीस आपोआपच तिला आता अटक करतील आणि आता पोलीस तिला अटक करतील आणि आपल्याकडे मग तिच्याविरुद्ध आता खूप मोठा पुरावा पण राहील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी मात्र खूपच उदास असते. त्यावरती अवंतिका म्हणते, आपण सगळे हे बोलतोय पण जानकी वहिनी गप्प गप्प दिसतायत, नक्की त्यांच्या मनात तरी काय चाललंय असं ते विचारायला लागते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालं का, तू इतकी उदास आहेस? त्यावरती जानकी म्हणते, काय सांगू, मला माझ्या आईची खूपच आठवण येत आहे. आई माझी ठीक असेल ना? म्हणजे इतकं सगळं घडतंय, प्रॉपर्टीचे पेपर पण भेटलेत, पण आईचा अजून काही पत्ता नाही आहे, त्यासाठी मला खूपच वाईट वाटतंय. यावरती आई माझी सुरक्षित असेल ना? यावरती मग आता इकडे अवंतिका म्हणते, वहिनी पण आपल्या हातात कोणता पुरावा पण नाही आहे ना की तुमची आई जिवंत आहे म्हणून. यावरती जानकी सांगते, कोणाला पुरावा असो किंवा नसो पण मला माहिती आहे की माझी आई जिवंत आहे. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, हो आम्ही ना तिच्या आईचे जे सर्टिफिकेट आहेत ना पोहण्याचे ते पाहिलेत, त्यामुळे पाण्यामध्ये बुडून मरण्याचा तिची आई काही प्रश्न येतच नाही आहे. आणि मला पण जानकीप्रमाणेच वाटतंय की खरंच लताबाई जिवंत असतील. यावरती अवंतिका म्हणते, पण वहिनी आपल्याला त्यांना शोधणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे ना, कसं आपण त्यांना शोधणार आणि काय करणार ही गोष्टसुद्धा मला काही कळतच नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, हो हे जरी असलं ना तरी मलासुद्धा या गोष्टीचा आता इकडे विश्वास बसतोय की हिची आई जिवंत आहे हे 100%. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, तू बिलकुल चिंता करू नको जानकी, तुझ्या आईला घेऊन परत घरी येणार ही गोष्ट मात्र नक्की. यावर ते सौमित्र म्हणतो, दादा हे जरी आपण बोलत असलो ना तरी आपल्याकडे कोणताही पुरावा नाही आहे, तो पुरावा मेन म्हणजे शोधायला पाहिजे. यावरती आता इकडे तो सांगतो, त्या ऐश्वर्याकडून आपण हे गोड बोलून काढून घेतलं पाहिजे की तिने लताबाईंना कुठे ठेवले. यावरती ऋषिकेश म्हणायला लागतो, पण तुला काय वाटते, ती सांगेल का की तिने लताबाईंना कुठे ठेवले? इतकी ती जर का हे असती तर कशाला हवं होतं. यावरती मग आता लगेचच इकडे इकडे आपला ऐश्वर्याचा सीन दाखवला जातो. ऐश्वर्याने त्या माणसाला फोन तर केलेला असतो की तुम्हाला प्रॉपर्टीचे पेपर घेऊन मी तिकडे येत आहे, तुम्ही तुमचे पैसे तयार ठेवा, असं म्हटल्यावरती ऐश्वर्या स्टोअर रूममध्ये येते. ज्या वेळेला ती स्टोअर रूममध्ये येते, स्टोअर रूममध्ये आल्यावरती ती इकडे तिकडे पाहायला लागते. कुठे गेले, कुठे गेले पेपर, मला खरंच काही कळत नाही आहे, असं म्हणत ती फाईल इकडे तिकडे शोधायला लागते. ज्या वेळेला ती इकडे तिकडे फाईल शोधायला लागते आणि त्याच वेळेला तिला आता ती फाईल गायब झाल्याचं लक्षात येतं. कुठे गेली फाईल, काय गेली फाईल, काहीच तिला कळत नसतं. आणि त्याच वेळेला मी तर फाईल इथेच ठेवली होती असं ती म्हणायला लागते, पण फाईल तिला काही भेटत नसते आणि ऐश्वर्या चांगलीच सटपटलेली असते. ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता समजतच नसतं की नक्की आपल्यासोबत काय चाललंय, म्हणजे आता इथून फाईल कुठे जाईल, स्टोअर रूममध्ये कोण आणि कशाला आलं असेल ती फाईल हे करायला, नाही नाही काहीतरी गडबड आहे. म्हणून ती इकडे तिकडे पाहायला लागते, फाईल शोधण्याचा आटोकाट प्रयत्न करत असते, पण फाईल काही तिला सापडतच नाहीये आणि त्यामुळे सगळा तिने पसारा करून ठेवलेला असतो. ज्या वेळेला सगळा पसारा इकडे तिकडे पसरतो आणि आता फाईल तरीसुद्धा सापडत नाही, मग मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच हादरते. ऐश्वर्याची भंबेरी उडते. त्या माणसाला तर मी आज सांगितलेलं आहे की की काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला प्रॉपर्टी पेपर आणून देते आहे, प्रॉपर्टीचे पेपर आणून देते, पण पण प्रॉपर्टीचे पेपर आता इथे नाहीच आहेत. तितक्यात तिथे सुमित्रा येते. आधीच ऐश्वर्या चिडलेली असते, त्यातच आता सुमित्रा सांगायला लागते, काय गं ऐश्वर्या, हे सगळं काय पसारा काढून बसलेली आहेस? आता ऐश्वर्या सटपटते, आई तुम्ही जा, माझं इथे काम चालू आहे. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, काम? आणि कसलं काम, हे कसलं काम करतेस तू? मला तर काहीच कळत नाहीये की ऐश्वर्या प्रॉपर इकडे तू कसले काय शोधतेस? यावरती ऐश्वर्या म्हणते, माझे खूप महत्त्वाचे पेपर आता मी इथे ठेवले होते. यावरती सुमित्रा म्हणते, अडगळीच्या खोलीमध्ये महत्त्वाचे पेपर, आणि ते कसले पेपर महत्त्वाचे अडचणीच्या अडगळीच्या खोलीमध्ये ठेवलेस? यावरती ऐश्वर्या म्हणते, आई मी म्हटलं ना की तुम्ही जा म्हणून, तुम्ही जा, मी हे पेपर शोधते आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सुमित्रा म्हणते, अगं असं काय बोलतेस तू, मला आता काहीच कळत नाहीये की तू हे असं का वागतेस? यावरती ती म्हणते, नाही नाही आई, मला असं खरं तर तुमच्याशी वागायचं नाहीये, पण कसं सांगू तुम्हाला, तुम्ही ना जा इथून, माझी ना या दिवसामध्ये खूपच चिडचिड होत आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला काहीतरी कमी जास्त जर का बोलले ना तर खूप गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतील, उगाचच तुम्ही इथे थांबू नका, तुम्ही जा इथे. आणि यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, हे बघ तू इथे पेपर कसले शोधतेस? यावरती ती सांगते, माझी फाईल वगैरे आता इकडे मी पाहिलं होतं आणि आता तीच फाईल मी इथे ठेवून होती, तीच शोधते.
यावरती मग आता सुमित्रा म्हणते, इथे आडगळीच्या खोलीमध्ये ते काही नाही आहे, तू निघून इथून जा, मी सगळा हा पसारा उरकते. आता मात्र ऐश्वर्याची चिडचिड वाढते. या म्हातारीला मी सांगतेय गप्प बस गप्प बस, पण हिला काही गप्प बसायचंच नाही आहे. ही काही माझा पिछा सोडणार नाही आहे, मी इथून निघून गेलेली बरी. मग सुमित्रा सगळं पसारा उरकायला लागते आणि ऐश्वर्या तिकडून आता निघून जाते. सुमित्राच्या डोक्यामध्ये येतं की हिचं चाललंय तरी काय, ही इथे काय शोधत होती. सुमित्राला अजूनपर्यंत माहीत नसतं की ऐश्वर्या इथे कशासाठी आलेली आहे. त्यानंतर मग आता जानकी सांगायला लागते, काही करून आपल्याला ऐश्वर्याकडून ही गोष्ट काढून घ्यायला पाहिजे की माझी आई कुठे आहे. ही गोष्ट जोपर्यंत काही आता आपल्याला समजत नाही आहे तोपर्यंत मग आता मला चैन नाही पडत आहे. माझी आई जोपर्यंत माझ्याकडे येत नाही आहे किंवा माझी आई जोपर्यंत मला आता सापडत नाही आहे तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आहे. आणि माझं अंतर्मन मला सांगते की माझी आई मला भेटणार. यावरती मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, वहिनी हो, असं म्हणत जानकीचा एकच हे असतो की मला फक्त माझी आई भेटली पाहिजे. आणि ऋषिकेश म्हणतो, मला पण जानकीच्या विश्वासावरती विश्वास आहे की जानकीची आई जिवंत आहे आणि ती जानकीच्या समोर येणार म्हणजे येणारच. फायनली हे सगळं चालू असताना मग आता इकडे जानकीची आई भेटणं गरजेचं असतं आणि त्याच वेळेला जानकी सांगायला लागते, हो आपण पाहिलं होतं ना ऋषिकेश, ज्या वेळेला आपण गेलो होतो मंदिरामध्ये तेव्हासुद्धा तिथे रक्ताने लिहिलेलं होतं आई आहे, म्हणजे आई आहे ही गोष्ट सत्य आहे. आता ती आई कुठे आहे, काय आहे हे ऐश्वर्याकडून काढून घेतलं पाहिजे. ऐश्वर्यानेच माझ्या आईला कुठेतरी ठेवलेलं आहे आणि ते सत्य शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. जानकी आपल्या मतावरती ठाम असते आणि ऋषिकेश तिची साथ द्यायला तयार असतो. तोपर्यंत आता इकडे प्रॉपर्टीचे पेपरवरून ऐश्वर्याला धडा शिकवणं हे सुद्धा गरजेचं असतं. आणि मग त्याच वेळेला इकडे सगळ्यांच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग येतं की ऐश्वर्याला कसं अडकवायचं, काय अडकवायचं, हे सगळं प्लॅनिंग सगळ्यांच्या डोक्यामध्ये चालू असतं. आणि त्याच वेळेला मग आता युक्ती सुचते, ऐश्वर्याकडून कसं काढून घ्यायचं या गोष्टीचा सगळेजण विचार करत असताना मग खूप मोठा आता चमत्कार घडणार असतो. तोपर्यंत इकडे ऐश्वर्या त्या माणसाला भेटायला आलेली असते आणि ती विचार करते, काय करू काय करू, ह्याला काय सांगू की प्रॉपर्टीचे पेपर मला सापडले नाही, नाही नाही हा अर्धा मला हे करून टाकेल, ते काही नाही आहे, ह्याला आता काहीतरी जुगवाजुगवीचे उत्तर द्यायला पाहिजेत असा ते विचार करत असताना तो माणूस ऐश्वर्याकडे आता पेपर घेण्यासाठी आलेला असतो. तो ऐश्वर्याला सांगतो, पेपर कुठे आहेत? यावरती ती म्हणते, ठीक आहे मी तुम्हाला ते पेपर तर देईन, पण मला एक गोष्ट कळत नाही आहे की तुम्हाला रणदिव्यांच्या प्रॉपर्टीमध्ये कसली एवढा इंटरेस्ट आहे आणि का इंटरेस्ट आहे. त्यावरती तो माणूस सांगायला लागतो, मला रणदिव्यांच्या प्रॉपर्टीमध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही आहे, मला इंटरेस्ट आहे ते म्हणजे आता फक्त आणि फक्त जानकीच्या भूतकाळामध्ये. इकडे सुमित्रा सांगत असते की ऐश्वर्याला समजलंय की तुमच्याकडे पेपर आहेत, तुम्ही लवकरात लवकर काय ते करा. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, आई तुम्ही चिंता करू नका, त्या ऐश्वर्याला मी धडा शिकवणार. इकडे आता हा माणूस कोण आहे जानकीच्या भूतकाळामध्ये इंटरेस्ट घेणारा, हे येणाऱ्या भागातच कळणार.